सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यातून बदली झालेले व शहर पोलीस ठाण्यात नवनियुक्त झालेले अधिकारी यांचा निरोप व स्वागत सोहळा उपविभागीय अधिकारी सचिन हिरे यांच्या अध्यक्षतेखाली व तहसीलदार महेंद्र माळी व इतर अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, पोलीस पाटील आणि नागरिक यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पोलीस दलात एकतीस वर्ष सेवा देणारे police head constable Laduram Chaudhari हे सेवानिवृत्त झाल्याने व शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर यांची शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात तर नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर तुषार नेरकर यांची अंमळनेर नगरपरिषदेमध्ये मुख्याधिकारी म्हणून बदली झाल्याने व शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक के के पाटील यांची नियुक्ती झाल्याने शहर पोलीस ठाण्यात मंगळवारी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी तहसीलदार महेंद्र माळी यांच्यासह शहरवासियांनी मनोगत व्यक्त केले. तसेच सत्काराला उत्तर देताना police head constable Laduram Chaudhari, police निरीक्षक अन्साराम आगरकर, डॉक्टर तुषार नेरकर, पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी हृदयस्पर्शी मनोगत व्यक्त करीत शहरवासियांसह राजकीय, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार यांच्याकडून शहरात मिळणाऱ्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार P S I Hemant Khairnar यांनी मानले, तर सूत्रसंचालन यशवंत निकवाडे यांनी केले.